नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण चवदार काकडी कशी बनवायची पाहूया. त्यासाठी घेतला आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, साखर, शेंगदाण्याचं कूट, लिंबू आणि काकडी. काकडी पाण्याने धुवून घेतली. आता याच्या दोन्ही साईडचा भाग काढायचा आहे आणि काकडी किसणीने किसायची. शक्यतो मोठ्या होल्सच्या किसणीनेच किसायची, त्यामुळे किस छान जाडसर पडेल. इथे मी सर्व काकडी किसून घेतलेली आहे. अशा प्रकारे थोडासा जाडसरच किस तयार करून घेतला. आता हा सर्व काकडीचा किस एका भांड्यामध्ये टाकायचा. सर्व किस टाकून झाल्यानंतर आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट टाकायचं. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची, एक चमचा साखर, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि लिंबाचा रस टाकायचा. आता हे सर्व मिक्स करायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही जेवताना अगदी झटपट कमी वेळामध्ये पटकन ही खमंग काकडी बनवू शकता. चवीलाही छान लागते. तोंडी लावण्यासाठी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली खमंग चवदार काकडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.